नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. डायअमोनियम फॉस्फेट खतांवरचं अनुदान प्रतिटन साडेतीन हजार रुपयेपर्यंत वाढवण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि हवामानाधारित पीक विमा योजनेला दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत झाला. राज्यात भरडधान्य खरेदीअंतर्गत किमान आधारभूत किंमत खरेदीसाठी ऑनलाईन शेतकरी नोंदणीची मुदत येत्या पंधरा जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक वापराचे गॅस सिलेंडर पंधरा रुपयांनी स्वस्त केले आहेत. MUMBAI त आता एकोणीस किलो वजनाचा एल पी जी सिलेंडर एक हजार सातशे छप्पन्न रुपयांना मिळेल. घरगुती वापराच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत मात्र काहीही बदल झालेला नाही. पुण्याजवळ कोरेगाव भीमा या ठिकाणी आज दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाचं दर्शन घेण्यासाठी हजारो नागरिक जमले आहेत. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आज शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन केलं. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट इथं ट्रक आणि स्कॉर्पिओच्या टकरीत चार जणांचा जागीच मृत्यू झाला, तर किमान सात जण जखमी झाले. जालना जिल्ह्यातल्या महाकाळा फाट्याजवळ धुळे सोलापूर महामार्गावर आज दुपारी झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला. अक्कलकोट इथून दर्शन घेऊन येणाऱ्या गाडीने रस्त्यावर उभ्या असलेल्या नादुरुस्त ट्रकला धडक दिल्यानं ही दुर्घटना घडली. नांदेड जिल्ह्यातले किनवट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचं आज हैदराबाद इथं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये झालेल्या निवडणुकीत ते विजयी झाले होते. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज दिवसअखेर तीनशे अडुसष्ट अंकांनी वधारून अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सात अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही अठ्ठ्याण्णव अंकांनी वधारला आणि तेवीस हजार सातशे त्रेचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.